ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. दीनबंधू न्यूज संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. मराठा आरक्षण विरुद्ध ओबीसी संघर्षानं पेट घेतला. जरांगे उपोषण तीव्र, भुजबळ ठाम, सरकार अडचणीत. मनोज जरांगे यांची भूमिका. नवीन तीव्रता, उपोषण अधिक कठोर, आता पाणीही न घेण्याचा इशारा. कायदेशीर पाय. सरकारकडे कुणबी मराठा एकाच जातीचे पुरावे आहेत. आरक्षण संविधानिक आहे. सरसकट शब्द टाळा. फक्त कुणबी नोंद असलेल्या मराठ्यांना आरक्षण द्यावे असा तोडगा. ओबीसी नेत्यांची तीव्र प्रतिक्रिया. छगन भुजबळ, ओबीसी आरक्षण मराठ्यांना कुणबी वर्गातून देणं अशक्य. ओबीसी संघटना, आंदोलन असंवैधानिक, अयोग्य, ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवा. बबनराव तायवाडे, एकतर्फी निर्णयानं राज्यात सामाजिक तणाव वाढेल. सरकारची भूमिका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, कोणताही निर्णय कायदेशीर चौकटीत, दोन्ही समाजाच्या हिताचे संतुलन राखले जाईल. कायदेशीर अडथळे. सर्वोच्च व उच्च न्यायालय सरसकट कुणबी म्हणून मराठ्यांना ओबीसी आरक्षण मान्य नाही. 2018 निर्णय. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षणाचा प्रयत्न न्यायालयानं रद्द केला. सारांश. मनोज जरांगे, 10% ओबीसी आरक्षणाची मागणी, उपोषण तीव्र. ओबीसी नेते, आरक्षण सुरक्षित ठेवण्याचा आग्रह, सरकारवर दबाव. सरकार, कायदेशीर चौकटीत संतुलन निर्णयाचा प्रयत्न. कायदेशीर स्थिती. न्यायालयीन निर्णय प्रतिकूल, सरसकट मॉडेल अवैध. सामाजिक राजकीय तणाव वाढता, न्यायनिष्ठ तोडगा आवश्यक. दीनबंधू न्यूज लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, कमेंट करा, बेल आयकॉनचं बटन दाबा.